गाडी नाही. पुढे जाऊ, जाऊ आता पुढे दादा. चला आता.
सगळं पाण्यातच पूर्ण. सगळे कागदपत्रे सगळे पायच काढायचे ना, काय तर काय सगळं पाणी त्या खिडकीपर्यंत.
खिडकीपर्यंत पाणी होतं.
हो.
4-5 फूट पाणी होतं.
कुठं काय करणार?
काय दहावीचं निकाल.
जर बंद नसताना, कुठला असताना गाव
कालच्या या भयानक पावसामध्ये आपण मोजे शेटफळगडेमध्ये आहोत. तुमच्या गावाचं नुकसान काय झालंय ते आपण ग्रामस्थ म्हणून थोडक्यात सांगा.
आज 1730 हेक्टरचं आमचं हे शेटफळगडे गाव आहे. आज 1200 हेक्टर जवळजवळ आमचं हे शेतीचं हा पूर्णपणे नुकसान इतकं अतोनात झालं. कांदा, परत गुरांचा चारा पीक, परत आपले ऊसाचं शेत हजार घरांचे आहे ते पूर्णपणे रात्रीच्या 2 वाजेपर्यंत पाण्याखाली होती. गुरं आणि आजारी व्यक्ती आणि त्यांच्या धान्यासहित त्यांना आज बाहेर शंकरदादा राऊत आज तटस्थ आमचे सर्व 13चे 13 सदस्य आणि आमचे गावातील समाज बांधव यांनी शर्तीचे प्रयत्न करून ह्या प्रशासनाच्या मार्फत आम्ही नागेश्वर सभा मंडप येथे ह्यांना शिफ्ट केले. नागेश्वराचं एक सुदैव आणि जानाई मातेचं की जीवितहानी एका सुद्धा गुरांची झाली नाही का माणसांची झालेली नाही. तरी या ठिकाणी पूर्णपणे आम्हाला दिवसा पाऊस इतका अतोनात झाला की वड्याला अक्षरशः माळीण गावासारखं स्वरूप आलं की अतोनात आलेला फ्लो पाण्याचा कुणाला सैरभैर जनता आणि गुरं काढता काढता काही काहींच्या गाया वाहून गेल्या, काही काहींच्या शेळ्या वाहून गेल्या, काही काहींच्या कांद्याच्या चाळ 500-500 पोती कांद्याचे जे बॅगा होत्या त्या वाहून गेल्या. सुदैवाने प्रशासनाकडे आम्ही एकच मागणी करतो, आज महाराष्ट्र शासन आणि जनता यांच्यातील मध्यस्थीचा दुवा हा जिल्हाधिकारी साहेब असतात, पण त्यांनी आज ज्या वेळेस दुष्काळग्रस्तांची मदत इंदापूर तालुक्याला 69% बागायती तालुका असताना सुद्धा नाही, बारामती तालुक्याला पूर्णपणे मिळाला. त्याचे प्रूफसहित आमचे शेतकरी बांधवात आहेत की प्रशासनाकडं आणि प्रवीणभैया माने आमचे आधारस्तंभ मयूरसिंह पाटील दादा यांना एकच निवेदन आम्ही देऊ शकतो की प्रशासनाचा विरोधी पक्षनेता आवाज म्हणून तुम्ही या गावाला पूर्णपणे मदत ही भरभक्कम शेती.
शाळा आणि मुलांचे आता जे हाल झाले अन्नधान्य हे जे त्याची भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न.
प्रकोप आपल्या गावावर झाल्यानंतर आपण महसूल प्रशासनाशी संपर्क साधला.
हां,
महसूल प्रशासनाशी संपर्क साधल्यानंतर रेस्क्यू टीम किती वेळाने आपल्याकडे आली?
आमच्याकडे रेस्क्यू टीम विकास अधिकारी आणि आपले तलाठी भाऊसाहेब ग्रामसेवक प्रांत ह्यांच्यानुसार काही अधिकारी आले आणि गावाच्या मदतीने आम्ही बाहेर काढलं. रेस्क्यू टीम एक सुद्धा आलेली नाही आमच्याकडे. आम्ही रात्रीच्या 11:30 वाजेपर्यंत ह्या ओढ्या होतो शेतकरी बांधव आणि त्या लोकांना आम्ही अन्नदान करत होतो. म्हणजे जातपात पंतभेद न हे करता एक माणुसकीच्या नात्यात निसर्गाचा प्रकोप हा कुणावर बी येऊ शकतो, पण अशा वेळेस आमची एक प्रशासनाला मागणी राहील की काळजी करत बसण्यापेक्षा काळजी घेतलेली चांगली असते. प्रशासनाने ज्यावेळेस पाण्याचा आपल्याला फ्लो किती येणार आहे खडकवासल्यातनं कळणार आहे, त्यावेळेस आमच्या अशा ओढ्यालगतच्या गावांना येऊन प्रशासनाच्या टीमनी तळ टोकून तिथं मदत आधी पूर्णपणे द्यावी. तिथून पुढं आमच्या गावाला असं अडचणी येणार.
आपल्या तालुक्यामध्ये तहसीलदार यांच्या नेतृत्वाखाली रेस्क्यू टीम अवेलेबल आहे, तर या तहसीलदारच्या रेस्क्यू टीमला आपण काय आवाहन कराल?
या रेस्क्यू टीमला एकच आव्हान करीन की पूर्णपणे गावाच्या वतीने की पूर्णपणे बैल गेला आणि झोपा केला असला परिस्थिती न होता आज फक्त अधिकारी आल्याच्या नंतर तुम्ही फक्त मीडियासमोर येता किंवा वास असते आणि ती नियती म्हणजे हा समाज असतो, त्या समाजाला जर कुठल्या शासनाच्या आम्ही भैया साहेबांचं मनापासून आभार का व्यक्त करतो की वेळ काळ 24/7 भैया उपलब्ध जनतेसाठी असतात. कुठला कार्यकर्ता आणि पार्टी म्हणून बोलत नाहीत. मी कधी फोन करून द्या, रातच्या 2ला जरी त्यांनी फोन उचलला नाही आणि पहिल्या प्रशासनाला त्यांनी आदेश देऊन स्वतःच मयूरदादा पाटील आणि भैयासाहेब आमच्या गावाला आले. त्यांनी भरघोस त्यांच्या सोनाई परिवारातर्फे ह्या त्यांना मदतीचं आश्वासन देऊन ती पूर्तता बी लगेच आम्हाला त्यांचे आदेश दिलेले. आणि या गावाचं मेन म्हणजे की या गावात दशरथदादा माने हे ह्यांचं मूळ गाव पूर्णपणे शैक्षणिक वारसा दादांनी आणि कार्यभूमी हितनं या, त्यामुळं पहिल्यापासनं माने परिवाराचं या गावावर विशेष प्रेम नाही तर आमचा अधिकार आहे त्यांच्यावर.
अतिवृष्टी आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये शेटफळगडे असेल, सणसर असेल किंवा हा जो परिसर निऱ्याचा परिसर कुरवली असेल किंवा निरवांगी असेल, म्हणजे पूर्ण नीरा नदीचा सुद्धा या सगळ्या परिसरामध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आता तुम्ही येताना पाहिलं असेल, ही जी घरं दिसतात आजूबाजूला सगळ्या सगळ्या घरामध्ये गुडघे इतकं पाणी या घरामध्ये या ठिकाणी सगळं साचलेलं होतं. आता सगळ्यांची लगबग तुम्ही बघितलं, कोणाचं धान्य भिजले, कोणाचे डॉक्युमेंट भिजले, कोणाचं कपडे भिजलेले आहेत, काहींनी पसारा, खूप मोठं नुकसान या ठिकाणी शेतकरी वर्गाचं सगळ्यांचं.
एवढीच विनंती आहे की जे पंचनामे सुद्धा मला वाटतं आता या ठिकाणी सुरू आहेत, हे पंचनामे या ठिकाणी पंचनामे वाचून या ठिकाणी राहिलं नाही पाहिजे. सरसकट पंचनामा शेतीच्या नुकसानीचं, घराच्या नुकसानीचं, जनावरांच्या नुकसान, कांदे, विद्यार्थ्यांचं नुकसान, कांद्याच्या काय बॅगा वाहून गेलेल्या आहेत तिथं, ते सगळ्याचं पंचनामा होऊन त्यांना शेतकरी वर्गाला लवकरात लवकर नुकसान भरपाई या ठिकाणी मिळाली पाहिजे.
जण कांद्याचे 500-500 बॅगा कांदे गेले
या गोष्टीसाठी आम्ही प्रशासनाकडनं जरूर पाठपुरावा आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी, आता मयूरदादा आहेत, बाकी सगळी मंडळी आम्ही सगळी मंडळी करणार आहोत. आणि मला वाटतं मगाच राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादांनी आणखी आम्ही बी आमच्या वतीनं कलेक्टर साहेबांना जाऊन या ठिकाणी येणार आहे आणि आपल्या शेतकरी वर्गाला तालुक्याचे आमदार दत्तामामा त्यांनी मला वाटतं पाणी दौरा या ठिकाणी केलेला आहे. आम्हाला प्रशासनाकडनं एवढीच अपेक्षा. आता इथं मला वाटतं तलाठी भाऊसाहेब, बाकी सगळे आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्रातले सगळे डॉक्टर सुद्धा आहेत. आणि आता सुद्धा बघा कसं आभाळ या ठिकाणी आलेलं आहे. आता सुद्धा म्हणजे मला जर आत्ताच मग कोणतरी मग म्हणलं खऱ्या अर्थाने रात्री नाही जा, म्हणजे रात्री जर झालं असतं तर जीवितहानी
येणारच. सुदैवाने रात्री जर झाली असती तर
जीवितहानी झाली असती,
सुद्धा या ठिकाणी झाली, म्हणजे झाली असती.
जीवितहानी खूप झाली.
म्हणजे असं म्हणजे योगायोगानं देवाच्या आशीर्वादानं ती रात्री नाही झालं, ही एक नशीब.
जनावरांची हानी झाली,
त्यामुळं जीवितहानी कोणाची झालेली नाही. नुकसान भरपाई या ठिकाणी आपली भूमिका त्या ठिकाणी राहणार आहे. नुसते पंचनामे होऊन उपयोग नाही, पंचनामे मिळाली पाहिजे. यासाठी आम्ही पाठपुरावा या ठिकाणी निश्चित त्या ठिकाणी करू. आपण पाहत असाल या तुम्ही रस्ता सुद्धा बघा आता जाताना JCB इथं मशीन पोखल्याने इथं ठेवलेली आहे. इकडं पाणी आल्यामुळं इकडं पाणी जात नसल्यामुळं चाऱ्या रस्त्याच्या मध्ये काढलेल्या तशा काढून आणि मग डांबरी रोड खांदावा लागला आणि सगळं
डांबरी रोड खांदावा लागला.
एकर लोकांचे वाहून गेले, अर्धा अर्धा एकराचे रानं वाहून गेले.
एक एक एकर म्हणजे नुसतं म्हणजे रानं सुद्धा वाहून गेलेली आहे.
GPS नुसार आम्ही GPS नुसार त्याचे फोटो काढलेले. प्रशासनाला आमची एकच विनंती राहील की शेतकऱ्यांना सुद्धा न्याय द्या, कारण शेतकरी आधीच होरपळलेला आहे, अनिश्चिततेचा.
बरोबर आहे तुम्ही म्हणताय की आम्ही.
शासनाला एवढंच या ठिकाणी आता सांगणार, भैयांनी जे सांगितलं त्याबद्दल की आता झालंय नुकसान झालं, खरं तर हे नुकसान टाळता आलं असतं, कारण पाऊस जवळजवळ एक आठवडा झालं चालू आहे सगळीकडे आणि वड्याच्या शेजारचं गाव आहे आणि ह्या गावाचं जर आपण परिस्थिती बघितली तर जे पलीकडच्या वड्याचं जे पाणी आहे ते वाहून यायला ह्या वड्याला मिळायला कुठल्याही त्या ठिकाणी साधन सुविधा ठेवलेली नाही. कुणी त्या वगळीत रस्ते केलेत, कुणी चारी बुजवलेत, कुणी काही ठिकाणी अतिक्रमण झालंय.
जमिनी काढल्या, जमिनी काढल्या.
तर ह्या गोष्टीमुळं खरं तर हा प्रकार घडलाय, कारण ते पाणी यायला ह्या वड्याला मिळायला स्कोप न राहिल्यामुळे ते पाणी सगळीकडे पसरलं आणि.
दादा, पावसाळ्याच्या पूर्वीच हे अतिक्रमण असेल किंवा काय, आता तुमच्या म्हणण्याप्रमाणे ह्याचा बंदोबस्त होणं गरजेचं होतं का?
आता पुन्हा पाऊस चालू होतो.
ह्याच्यात काय प्रशासकीय यंत्रणा कमी पडली का?
खरं तर ह्याची दखल 100% प्रशासकीय यंत्रणा कमी पडलेली आहे. ह्याची दखल घ्यायला पाहिजे होती की उद्या जर पाऊस 8 दिवस झालं पाऊस चालू म्हणजे होतोय मोठ्या प्रमाणात, विशेषतः शेटफळगडे आणि परिसरामध्ये आणि बारामतीमध्ये, तर त्या संदर्भात पाण्याच्या चाऱ्याचं व्यवस्थापन जे आज केलंय ते ह्याच्या पूर्वी जर केलं असतं तर ही वेळ नक्की आली नसती, गोरगरिबाचे प्रपंच उद्ध्वस्त झाले नसते. तर आता आम्हाला एवढं सांग, ठीक आहे, हा नैसर्गिक आपत्तीचा जरी भाग असला, आदरणीय दादा आहेत, ह्या तालुक्याचे आमदार मामा, हे सगळ्यांनी भेटी दिल्या, परंतु ह्याच्यावरच न थांबता भैया यांनी पुढच्या गोष्टी त्वरित कराव्या, नाही केल्या तर आम्ही त्याची गंभीर दखल घेऊन आम्ही एक जबाबदारी या ठिकाणचे नागरिक म्हणून आम्ही हा प्रशासनाला मुद्दा लावून धरणार आहे की झालंय नुकसान झालं, इथनं पुढचं नुकसान होऊ नये यासाठी प्रशासनाने अलर्ट मोडवर इंदापूर तालुक्यात राहणं गरजेचं आहे. विशेषतः तहसीलदाराला मला सांगणं आहे की तुम्ही नुसतं ऑफिसमध्ये बसू नका, तुम्ही सगळ्या तालुक्याचा दौरा करा. अशीच परिस्थिती अजून 10-5 गावामध्ये आहे. तर तहसीलदारांनी सुद्धा जबाबदारपणे या ठिकाणी वागलं पाहिजे आणि तहसीलदारांच्या बाबतीत अनेक तक्रारी या ठिकाणी आहेत आणि जे त्यांच्याकडे जी टीम आहे रेस्क्यू टीम, ती सुद्धा फिरली पाहिजे तालुक्यात आणि अजून त्यांनी आढावा घेतला पाहिजे, नाहीतर आम्ही या ठिकाणी प्रशासनाला वेठीस धरण्याचं काम नागरिक पण ही माणूस आहात आणि समोरची व्यक्ती पण माणसं आहे सर्वसामान्य. आपण डोळ्यांनी जर बघितलं तर त्यांचं काय नुकसान झालं हे आपल्याला कळतंय. घरात पाणी 8-8 फूट पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे काय वस्तू राहण्याचा विषयच येत नाही.
मंदिराच्या अवस्था बेकार. नाही, भविष्यात कधी पाऊस
एवढं म्हणलं ते बरोबर आहे. रात्री जर आला असतं अवघड झालं.
रात्री तर काढायला गुरण बाया म्हणजे
बाहेर पण निघायची पंचायत झाली.
भैया साहेब, आम्ही इतकं टेन्शन मध्ये होतो रात्री
2-2 लाखाच्या गाया वाहून चालल्या.
हा
की वरचा हे मोठा MI tank आहे, त्यात पाणी बसत नव्हतं.
हा
ते सांडवा जर फुटला असता बाया तर अख्खं गाव पाण्यात गेला.
ते जर फुटला तर अख्खं गावच गेलं.
तर काय निकाल
त्याचा एवढा आहे की त्याचा पाजर थोडा थोडा कमी झाला आणि तो म्हणजे बस
काय त्याच्यावर उपाययोजना
भैया हो का इथपर्यंत ही अर्धा गाव आमच्या घरात पाणी होतं सगळं, म्हणजे घरापर्यंत पाणी सगळं घरामध्ये पार त्याच्या आत
नाही, घरामध्ये
इकडे इकडे इकडे.
काय होतं?
ही जी लेले ना तिथपर्यंत लेवल.
सामान हे बाहेर काही काय काय सामान होय.
हा, सगळं सगळं काढलं, हे काढलेलं इकडलं सगळं जे आता झालं आणि बेकार झालं.
धान्य बिन्य सगळं भिजले.
म्हणजे ह्या खिडकीच्या लेवलला पाणी होतं.
हा, त्याचे व्हिडिओ आहेत
ती बॉक्स आहे ना असा लाईटीचा, ती पाण्यात होता निम्मा.
लाईटचा बॉक्स इथपर्यंत पाण्यात होता. अलीकडे.
अजून लाईट लाईट बंद झाला म्हणजे सुद्धा
बंद झाला म्हणून तरी नाही नाही, आज संध्याकाळी परत सांगितले, आज आणि उद्या बी आहे.
चालू 30 तारखेपर्यंत पावसाचं वरचा सांडवा फुटला
हाय अलर्टच अजून.
बरोबर आहे.
ना कॅनल म्हणजे जे एक
आणि हे काय अजून येणारच आहे वातावरण.
बरोबर आहे.
आणि काय होतंय, प्रमाणापेक्षा
कॅनल खाली फुटला निरगुडला,
हा
जास्त लगेच पडतंय, म्हणजे जे प्रमाण आहे त्याचं दुप्पट पडतंय.
कॅनल निरगुड्याला फुटला, नाही तर वर फुटला असता तर अजून आमची अवस्था बेकार.
चला हा पाणी म्हणजे व्हिडिओ म्हणजे ती अर्धी कमान, अर्धी कमान आहे ना ती नावाची तिथपर्यंत बसेल हा हे काय या अर्धी.
अर्ध्या बरोबर
हा गाव गाव
डायरेक्टच पाणी लागलं. ग्रामपंचायत. हा
बाया 5-5 टनाच्या बॅगा वाहत गेल्यात, 5-5 टनाच्या.
पाच पाच
मग पाण्याला प्रेशर किती असेल त्याचं?
काय पाणी म्हणजे ते
ते इथं जेवायचे
40.
चालू आहे. त्यांना आम्ही
खाया पियाला सुद्धा काय नाही आम्हाला. रातभर आम्ही बाहेर जातो, पोरग माझं बाहेर, माझं नाव सगळं, माझी घरात काय सुद्धा नाही राहिलं. सगळी भांडी सगळं गेलंय, सगळं गॅसची टाकी सगळं.
ठेवली ना. आणि आमचं मागाशी मी मामांना सुद्धा तेच म्हणलं की वास्तव्य वेगळं आहे आणि तुमची संकल्पना वेगळी शासनाची. जिल्हाधिकारी येतात बघून जातात, पण इथली नुकसान भरपाई एवढी म्हणजे आतूनच झाली की आता रात्री 2 दिवस ही एक महिनाभर ही स्टेबल होऊ शकत नाही.
बरोबर
म्हणजे आता आले शाळा मुलांच्या शिक्षणाच्या ह्याच्या त्याच्या गोष्टीत हातराय पांघराय नव्हती. रात्री आम्ही वाड्या वस्त्यांवरच्या लोकांनी आणून दिल्यात.
अहो सगळं गेलंय. माझ्या मुलावर काय 11वीला सगळं वाहून गेलंय, त्याचं कागदपत्र हे सगळं, सगळे दप्तर हे सगळं वाहून गेलंय घरात.
बरोबर बरोबर खरं आहे. बरोबर आहे.
आम्ही पाठपुरावा
करू
काल
करणार या विषयात, तुम्ही काय
पाठपुरावा
दुपारी 1 वाजता पाणी घरात शिरले तसं आम्ही बाहेर.
काळजी.
हो, सांगितलं मला अमोल, त्यांनी सांगितलं मला.
हो. आता नैसर्गिक आपत्ती आहे बरं का.
काय काय झालं
तुमच्या गावाचं या पावसामध्ये.
चला खाली बोलू, खाली खाली.
तिकडे.